गोल्ड, दुबई का गोल्ड, गोल्ड सुक. गोल्ड म्हणजे सोनं, सुक म्हणजे अरेबिक वर्ड आहे तो, सुक म्हणजे मार्केट. माझ्या माहितीनुसार तर भाऊ हे दुबईतलंच नाही किंवा यू ए ईमधलंच नाही तर जगातलं सगळ्यात मोठं गोल्डचं मार्केट आहे गोल्ड सुक. तेराशे अडतीससाठी अठून सोनं न्यायचं काय हा एक प्रश्नच आहे. दहा ग्रामवर किती? चार हजार. चार हजार तोळा अठी स्वस्त आहे. एअरपोर्टवर ट्वेंटी टू अलाउड आहे समजा आपल्या जवळ ज्वेलरी, हा बिस्किट वगैरे नाही. ट्वेंटी फोर तर अलाउडच नाही आहे. ट्वेंटी फोर कॅरेट गोल्डची गोष्ट करू राहिलो मी. मी नाही कॅल्क्युलेशन केलं, या बाईलाही समजून सांगितलं तर दस हजार बच गए, flight का तिकीट वन साइड का. खुश है बाई.
एकदम गोल्ड मस्त, एकदम कॅल्क्युलेशन भारी करतात. <laughs>
देखा अपना कमाल. चला चला रे भाऊ बेटा, मी बाकी जायले कल्ला करतो की तू तुमच्या ज्यानं उशीर झाला असं तसं. आणि आज आता वाजले साडेदहा भारतातले, म्हणजे इंडियातले वाजले नऊ आणि मी अजून बुटच घालून राहिलो, नाश्ताही करायचा राहिला. आज नऊचा टायमिंग दिला आहे तसं, पण मग ग्रुपमध्ये काही टिपिकल लोकही आहेत की नऊचा टाईम असला तरी ते अकरा वाजवतात, सॉरी दहा वाजवतातच. तर मी तर जनरली टायमावरच असतो. आज थोडासा उशीर झाला. थोडासा उशीर म्हणजे नऊ वाजून पाच मिनटं होती ना आपल्याला पोचायला खाली. नाश्ता राहिला आहे, त्या उशीर उशीरमध्ये तर मा नाश्ता होऊन जाते, है की नहीं? ऐसा है तो मैं निकलता भी नीचे, नाश्ता करता और आगे जाता ब्लॉग शूट करने को. चलो बाय. बाय. अठी कोणीच दिसून नाही राहिलं भाऊ आमच्यातलं. नाश्ता केला वाटते सगळे, मीच राहिलाय. चला लवकर, चल रे उघड रे. चलो मी जातो. Morning, room number four two nine. Okay. हां, हे काय आहेत बा? हे रोमान ज्युसेस, ऑमलेट मी खात नाही. हे लय प्रकारचे फ्रुट्स आहेत, याचे तर नावही मला माहीत नाही. आता हे माहीतच नाही मला, लागते बोललं चांगलं. हे काय चिकन संध आहे? नाही रे बा. फ्रेंच टोस्ट, ओके ले लेंगे. बरंच काही नाही आहे. पोहे आहेत. Wow, this is bakery item some. मस्त दूध भी आहे. चलो मैं करता नाश्ता.
चला बस, सुतला नाश्ता चांगला. उशीर व्हायला आता. इंडियातले वाजले साडे अकरा, म्हणजे दुबईतले झाले दहा. हे एलाठी बस. चला, सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या एकट्याच्यानं उशीर नाही होईल, लय जण आहेत. बघा, हे येऊ राहिले. चला, उतरल्यावर पण हे गेली आपली बस. आणि आता आपण पोहोचलो Dubai gold souk extension. इकडे जाणार आहे. गोल्ड दुबई का गोल्ड, गोल्ड सुक. गोल्ड म्हणजे सोनं, सुक म्हणजे अरेबिक वर्ड आहे तो, सुक म्हणजे मार्केट, असं त्या गाईडनं मला सांगितलं बसमध्ये. बा, कोणताही सिग्नल नाही, पण गाड्या सगळ्या थांबल्या. की बा आपण रस्ता क्रॉस कर रे ना म्हणून. हो, आपलं कामच तसं आहे. चला, तेव्हा सोन्याचे दुकानच दुकान आहे. अं, माझ्या माहितीनुसार तर भाऊ हे दुबईतलंच नाही किंवा यू ए ई मधलंच नाही, तर जगातलं सगळ्यात मोठं गोल्डचं मार्केट आहे, गोल्ड सुक. आणि आपण पोहोचलो भाऊ the gold centre. चलो, महालती.
अनवर लक्झरी खूप फेमस ब्रँड आहे, म्हणजे मलाही माहीत होता तो. झिरो मेकिंग चार्ज आहे भाऊ आणि तीन ए डीचा डिस्काउंट आहे. ये है सोना. मुझे आप अ, दस ग्राम का रेट बताएंगे प्लीज़?
टैक्स के साथ है three thousand four eighty eight.
Three thousand four eighty point seventy five.
Four eighty eight.
Tax कितना है इसमें?
Tax five percent है ना.
फाइव परसेंट टैक्स पकड़ा है इसमें. ओके, तो इंडियन करेंसी के हिसाब से कितना होता है? इंटू ट्वेंटी फोर कर दीजिए. त्र्याऐंशी हजार पाचशे अडतीस दहा ग्रॅमचे, म्हणजे एका तोळ्याचे. मग आता ते इंडियाच्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेशन करा आजचे काय भाव चालू आहेत. तर हे भाऊ, या दादाजवळ हे मालाबारचं ॲप आहे, त्याच्यात इंडियाचे रेट दाखवले होते. शो रेट आजचे इंडियाचे आठ हजार दोनशे वीस. पहिले जे रेट दाखवले ते जर याच्यातून आठ हजार दोनशे वीस मायनस केले तर तेराशे अडतीस रुपये स्वस्त पडते हे दहा ग्रॅमले. फा फाईव्ह पर्सेंट टॅक्स घेतला, त्यातले फाईव्ह पर्सेंटमधले एट्टी फाय पर्सेंट आपल्याला एअरपोर्टवर रिटर्न भेटतात. ते कॅल्क्युलेशन तुम्ही करून घ्यायचा. तेराशे अडतीससाठी अठून सोनं न्यायचं काय, हा एक प्रश्नच आहे. इथं डिस्प्ले आहे भाऊ, इंडियाचे बावीस कॅरेट दोनशे एकोणपन्नास पॉईंट बेचाळीस ए डी आणि चोवीस कॅरेटचे दोनशे एक्क्याऐंशी. म्हणजे हे अनवरच्या प्राईस आहे आता सात हजार आठशे पन्नास रुपये एका ग्रामचे. म्हणजे बावीस कॅरेटचं घेतलं तर आणि चोवीसचं घेतलं तर आठ हजार चारशे बेचाळीस, सात हजार आठशे पन्नास आजचा आताचा भाव. तुम्ही गुगल करू शकता की इंडियात आता काय चालू आहे. यायचं म्हणणं आहे सात हजार आठशे पन्नास रुपये. म्हणजे तुम्हाला समजलं काय, हे आठ हजार दोनशे इंडियात आहे, इंडियाचे प्राइस आज, आणि सात हजार आठशे रुपये. समजा हे त्र्याहत्तर पन्नास काढून टाका, सात हजार दोनशे आणि सॉरी आठ हजार दोनशे आणि सात हजार आठशे म्हणजे नऊ चारशे रुपयाचा फरक आहे पर ग्राम. दहा ग्रामवर किती? चार हजार. चार हजार तोळा अठी स्वस्त आहे एअरपोर्टवर पकडलं नाही तर. हे चार हजार आणि अजून एक इथं झिरो मेकिंग आहे. भारतात ते मेकिंगचे चार्जेस लावतात, तर तो एक फायदा आहे, काही ते चार्जेस लागत नाही.
भाऊ, हे अकरा पॉईंट अठ्ठावीस ग्रामचं आहे. हे जर कार्ड घेतलं तर ते टॅक्स वगैरे पकडून नाईन्टी सिक्स थाउजंड समथिंगला पडते. ते सगळं कॅल्क्युलेशन केलं आम्ही तर इंडियाचे रेट जे आहेत आजचे आठ हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये आणि पाच पर्सेंट मेकिंग आणि तीन पर्सेंट जी एस टी असं आठ पर्सेंट जर त्यात ॲड केले तर तब्बल याचे म्हणजे सहा हजार सहाशे रुपये डिस्काउंट इथं दुबईमध्ये याचा पडते पर, म्हणजे या अकरा ग्रॅमचा. हे पुढचे अठ्ठावीस नाही पकडले, सहा हजार सहाशे रुपये हे स्वस्त पडते हे अकरा ग्रॅमची. एअरपोर्टवर ट्वेंटी टू अलाउड आहे समजा आपल्या जवळ ज्वेलरी, हा बिस्किट वगैरे नाही. ट्वेंटी फोर तर अलाउडच नाही आहे. ट्वेंटी फोर कॅरेट गोल्डची गोष्ट करू राहिलो मी. आणि दुसरी गोष्ट आहे इथं जसं आता मी ते दाखवलं अकरा ग्रॅमचं सहा हजार सहाशेला म्हणजे स्वस्त पडते, पण एक गॅरंटी आहे की प्युअरिटी. म्हणजे भारतात आपल्याला धाकधूक असते छोट्या दुकानावर गेलं की कारबा हे प्युअर गोल्ड असेल की नाही, पण ते इथं प्युअरच असते. आणि इथं रेटही चॅनमॅन नाही होत, एकच रेट आहे बंद मार्केटचे. आणि हे तिथं या दुकानात मेकिंग चार्ज घेत नाही, तर ते प्युअरिटीच्या बाबतीत डोळे झाकून तुम्ही याच्यावर भरोसा ठेवू शकता. हे आमच्यासोबत आहेत, यांनी हे घेतलेली आहे रिंग, काय म्हणू याला, कड कडा, ते आहे बारा पॉईंट तेवीस ग्रॅमचं बावीस कॅरेट. हे बा, हे इथं कॅल्क्युलेशन केलं आहे दादा ना, बारा पॉईंट तेवीस ग्रॅम आणि रेट चालू आहे तीनशे एकतीस पॉईंट पाच, हे होतात चार हजार चौपन्न रुपये आणि पाच पर्सेंट वॅट घेतात हे, म्हणजे पाच पर्सेंट वॅट जर पकडलं दोनशे दोन, हे झालं चार हजार दोनशे छप्पन ए ई डी, म्हणजे हे बारा पॉईंट तेवीसची. आपण कॅल्क्युलेशन करू, चार हजार दोनशे छप्पन गुणेला चोवीस रुपयाचा रेट पडला, हे झालं एक लाख दोन हजार एकशे चव्वेचाळीस. आता हा वॅट पकडेला पाच पर्सेंट, बरोबर आहे. तर हा एअरपोर्टले एकशे एकाहत्तर म्हणजे या पाच पर्सेंट दोनशे दोनशे पंच्याऐंशी पर्सेंट एकशे एकाहत्तर येले ए ई डी मायनस भेटतील. मग आता ग्रँड टोटल किती आहे, चार हजार दोनशे छप्पन वजा एकशे एकाहत्तर, एवढ्यात या बाईले हे पडलं. चला पैसे काढा, हे पैसे काढले बाईने, हरी पत्ती निकाली इन्होंने.
हां, तीन एटी डिस्काउंट पकडून आहे. हा, हे ते चार हजार पंच्याऐंशी गुणेला आपण करू चोवीस इंडियन करन्सीनं अठ्ठ्याण्णव हजार शून्य चाळीस रुपयात एक.
आणि शॉपचं नाव पण.
वो तो बोल दिया पहिले ही शॉप का. ओके, अठ्ठ्याण्णव हजार चाळीस रुपयात हे पडलं. व- सगळा टॅक्स बिक्स हे ते कापून बारा पॉईंट तेवीस. मग आता अठ्ठ्याण्णव हजार चाळीस भागिले बारा पॉईंट तेवीस जर कॅल्क्युलेशन केलं तर आठ हजार सोळा रुपये रेट. मी नाही कॅल्क्युलेशन केलं, या बाईलाही समजून सांगितलं तर दस हजार बच गए. flight का तिकीट वन साइड का. खुश आहे बाई. है ना? तर दहा हजार रुपये त्या बारा ग्रामवर याचे वाचले.
आणि Thank you, मला तुम्ही suggest पण केलं.
हां. Sorry sorry, mic mic mic, ये इम्पॉर्टंट नोट आहे.
आणि thank you so much, मला दादांनी मस्त सजेस्ट केलं आणि खूप छान त्यांनी कॅल्क्युलेशन लावलं आणि फायनली माझं डन. Thank you.
चला, कोणालाही अं, जर गोल्ड घ्यायचं असेल तर मला दुबईला घेऊन या, मी म- मदत करेन.
हो हो, ह्यांनाच बोला, जे पण हवंय ना एकदम गोल्ड मस्त एकदम कॅल्क्युलेशन भारी करतात. <laughs>
देखा अपना कमाल. चला, बिलिंग करने के लिए, सॉरी, बिलिंग करायसाठी कॅश द्यावं लागते आणि पासपोर्ट द्यावं लागते आणि कॉन्टॅक्ट नंबर द्यावा लागतात ऑफकोर्स.
यही आएगा ना? थोडं आहे.
चला, हा गडी ते घेऊन चालला आहे भाई. ये क्या कर रहे हो यहाँ पे? अच्छा, टोकन.
हाँ, बाहर वेट करो सर आप.
ओके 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 हे टोकन मिळालं. हाँ, नहीं नहीं, इन्होंने लिया वो.
तुम्ही घेतलं का? हे का?
बाहर वेट करो ऐसा बोल रहा है. चार सौ उन्नीस. हाँ, ये भाई ने चार सौ अठारह. क्या लिया भाई? उल्टा.
तेच ब्रेसलेट पाहिजे ना.
हाँ, किसके लिए? आपके लिए या भाभी के लिए?
नाही, माझ्या लेडीज आहे, मुली वगैरे मला जास्त आवड आहे.
अच्छा, मुलींसाठी घेतलं ते ना.
त्यांचं नाही ना बिचाऱ्यांचं.
हां, आणि अं, हे बघा, हे इथं टोकन चालू आहे चारशे चौदा.
कराने का टॉर्चर. ठीक आहे, आ जाए.
तो वेट करना पडेगा. मी काय नाही घेतलं, मी काय नाही घेतलं. हो, नाही नाही नाही, मी चोरी नाही केली, नाही केली.
चोरी नाही केली.
शायद शायद इन्होंने करी है. हे बघा, हे इथं त्या याचं वेट, ते टॅग काढून वेट केलं. किती आहे? बारा पॉईंट तेवीस.
आणि आपलं किती होतं?
तेवीस. हे आपलं बारा पॉईंट तेवीसच आहे, बराबर आहे. हे इनको दो भाई, मेरे को नहीं. हे पैसे वापिस दिल्या, मोजून घ्या.
तेवढे आम्हाला रिटर्न भेटले जे आमचे होते ट्वेंटी, म्हणजे दोनशे दोनशे चव्वेचाळीस दिराम आम्हाला रिटर्न भेटले.
येस.
आम्ही दिले होते साडेचार हजार दिराम्स, त्याच्यामधून ते आम्हाला चिल्लर भेटले.
हे असं
हे झाले चार. एक मिनिट, पैसे काउंट करू. हे झाले चार.
दहा, हा, हे झाले चाळीस आणि दोनशे दोनशे चव्वेचाळीस द्यायचे होते आपल्याला. दोनशे चव्वेचाळीस बरोबर आहे हे. आम्ही साडेचार हजार दिराम दिले होते, त्याच्यामधून आमचं बिलिंग कट करून आम्हाला एवढे अमाऊंट रिटर्न आलं. परफेक्ट वेट पण एकदम परफेक्ट आहे. Anwar jewellery is best.
Sorry, हे यायचं बिलिंग आहे. हे ट्वेल्व पॉईंट ट्वेंटी थ्री, चार हजार चौपन्न दिराम आणि ते वॅट बीट पकडून हे बेचाळीसशे छप्पन, जसं त्या कागदावर, पांढऱ्या कागदावर लिहिलेलं होतं.
हे आहे माझी सिग्नेचर.
हे वा, बेचाळीसशे छप्पन सिग्नेचर.
सिग्नेचर दाखवू नका, नाहीतर अं, माझे करोड रुपये जातील.
हा, सॉरी, काय काय काय
हा, सिग्नेचर दाखवू नका, माझ्या अकाउंट मधून करोड रुपये जातील.
हो, देखलो देखलो भाई लो. आणि हे ते गोल्ड आहे. आणि अशा प्रकारे हे अशी घ्यायची प्रोसिजर असते. ते अं, आपण पैसे दिल्यावर जवळजवळ टोकन आणि दहा पंधरा मिनटं त्याला वेळ लागतात. फक्त फक्त एअरपोर्टवर पैसे परत घ्यायला विसरू नका.
हो, तरी इथे हो, तेच
वैसे नाही, ऐसे दिखाना.
एअरपोर्ट वरून पैसे रिटर्न भेटणार जे आम्ही इथे टॅक्स पे केलंय ते ते घ्यायला विसरू नका चुकूनही. ते आम्हा आता मला तिथून साडेचार हजार भेटणार ना? हो, फोर थाउजंड काहीतरी भेटणार, माहिती नाही.
वन सेवन्टी वन दिरम,
हा, वन सेव्हन्टी वन दिराम भेटणार, इंडियन रुपीज बोलले मी.
कारण ते बोर्डिंगच्या पहिले घ्यावं लागते. एकदा तुम्ही जर बोर्ड केलं ते डायरेक्ट म्हणतात ते आम्हाला काही घेणं देणं नाही भाऊ, याच्या मागे तुम्ही जाऊ नाही शकत, पुढेच जा, मग तुमचे पैसे बुडले. असा बऱ्याचशा जणांचा एक्सपिरियन्स आहे. हे बा, हे अशी बॅग देतात. ये
Finally my shopping is done. झाली. चला आता मग जाऊया.
बायका लयच खुश असतात बा, जाऊ द्या चला. म्हणजे थोडक्यात काय भाऊ, तर बारा ग्रामवर दहा हजार रुपये वाचले. म्हणजे एका ग्रामवर समजा साडेआठशे नऊशे रुपये तुमच्या अधिक वाचतात टॅक्स गिक्स पकडून. गॅरंटी फक्त प्युअर गोल्डच तुम्हाला भेटेल, twenty two carat, twenty four carat घेऊ नका, एअरपोर्टवर धरल्या जाते. मग तुमचा पासपोर्ट कोणताही असो, विजा कोणताही असो, सॉरी आता व्हिजिट विजा आहे, ज्याचं एक एक वर्षाचाही विजा असते त्याला ट्वेंटी फोर अलाउड नाही आहे. हे सगळं गोल्ड मार्केटच आहे. कृष्णा म्हणून दुकान आहे भाऊ, गोल्ड का सुक म्हणजे मार्केट. इकडून बी सोन्याचं दुकान आहे, इकडून बी सोन्याचं दुकान आहे, सोनंच सोनं. हे पार बा, पुरा ड्रेसच आहे, सोने का ड्रेस गोल्डचा. भाऊ हे आहे, हे गिनीस वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. हे जगातली सगळ्यात मोठी प्युअर गोल्डची रिंग आहे. सिक्स्टी फाईव्ह म्हणजे म्हणजे त्रेसष्ट पॉईंट आठशे छप्पन किलोची आहे भाऊ हे, ॲक्युरेट जर काढली तर. आणि ट्वेंटी वन कॅरेट गोल्ड आहे, एकवीस कॅरेट. हे पानं ते कशी आहे, हो हो.
तर हे होतं भाऊ दुबईतलं गोल्ड सुक मार्केट. अपेक्षा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? सोन्यासारखं एक बटन आहे लाईकचं, त्याच्याही पेक्षा प्युअर सोन्यासारखं एक बटन आहे सबस्क्राईबचं, ते दाबायचं. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. दुबई अजून खतम नाही झाली, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर. राम राम.